हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करते. आणि आज आहे शिवजयंती. शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि शिवजयंतीची सुरुवात आज माझ्या शिवाजी महाराजांच्या पासून करूया. माझ्याकडे शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे. मुलगा माझा खूप लहान होता यश, तेव्हा हट्टानं घेऊन आला आहे तो शिवजयंतीला हा पुतळा. आज शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांची पूजा वगैरे आवरल्या आणि प्लॅन्टला आपलं आज काम आहे बघा. प्लॅन्टकडे चाललो आहे मी. महाराजांची पूजा झाली अशी. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की शिवजयंतीची माझी पूजा कशी वाटली तुम्हाला ती. सकाळचे वाजले 10 आणि आलोय बघा मी प्लॅन्टवरती. प्लॅन्टवर येऊन आता मी यायच्या अगोदरच मिस्टरांनी काम चालू केले, कारण जरा गाडीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे दूध आणून पडलं आहे मशीनला. पनीरसाठीचं दूध आहे आज आणि खवा पण बनवायचा आहे आपल्याला. शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा परत एकदा, कारण महाराज होते म्हणून आपण आहे, म्हणून त्यांचा जन्मोत्सव आपण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला पाहिजे. सगळं पूजा वगैरे सगळी मी आटपून मगच मी इकडे प्लॅन्टवरती आल्या, म्हणून मला थोडासा वेळ झाला. चाललंय बघा, पनीरचं दूध गरम करायचं चाललंय. प्लॅन्ट माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसत असेलच, आपलं पनीरचं दूध मशीनला पडलंय. नंतर आता खवा बनवायचा आहे आपल्याला. ऑर्डर आहे आपली 21 तारखेची आहे ऑर्डर. हा, 21 तारखेची ऑर्डर आहे. पनीर आणि खवा, दही, बरंचच काय काय आहे. बघूया आता दिवसभरचं बघा रुटीन आज. पनीरसाठीचं दूध गरम व्हायला लागलं इकडं. नंतर आपल्याला खवा बनवायचा आहे. खव्याला आता किती वेळ जातोय बघूया मग. खव्यासाठीचं दूध मशीनला पडलंय. आता खवा बनवायचा आपल्याला, खवा द्यायचा आहे. 10 किलो खवा आहे. पनीर बनवून आपलं तयार आहे. प्रेसिंगला पनीर पडलंय. पूर्ण तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच कसं बनलंय आपलं पनीर. कालचं पण मी दाखवायला तुम्हाला विसरले. बल्कमध्ये पॅक करून ठेवलं आहे. आपल्याला 30 किलो पनीर द्यायचं आहे. मी दाखवेनच तुम्हाला कसं बनलं आहे आपलं पनीर ते. 11:30 वाजत आलेत आणि खवा बनायला लागला आहे तिकडं. पनीर पण आपलं बनवून तयार आहे. आणि ही माझ्यासमोर बघा एवढी सारी क्लिनिंगसाठीची भांडी आहेत आजची. तुम्ही म्हणत असाल रोजच ही भांडी दाखवते. रोज आपलं रोजचंच काम आहे, त्यामुळे रोज भांडी ही असणारच. रोज आपलं चालूच आहे, आहे तेच रुटीन. प्लॅनचं आपलं ही रोजचं शेड्यूल असते. एवढी सगळी ही भांडी आपल्याला घासून घ्यायची, सगळे क्लीन करून घ्यायचे. सगळे घाण आहे ते भांडे.
आणि नंतर मग फायनल काम आपलं असणार आहे क्लिनिंगचं. प्लॅन्ट आपल्याला रोजच क्लिनिंग करायला लागतो. ही भांडी घासून घेतल्यानंतर मी प्लॅन्ट क्लिनिंग करून घेईन. खवा झाल्यानंतर मग खव्याचं मशीन घासायला येईल, क्लीन करायला येईल. चला मग आता भांडी घासून घेऊया. रोजचंच आपलं डेली रुटीन. फायनली 11:30 वाजल्यापासून आता 12:30 वाजले, एक तास झाला करेक्ट माझं क्लिनिंग चाललं आहे. आता फायनली माझी सगळी भांडी घासून झाली. आता फक्त राहिले काय मशीन फक्त घासायचं राहिले. नंतर आता आपला खवा बनल्यानंतर मग मशीन घासायला येईल. झाले बघा आता सगळं क्लिनिंग झालेलं आहे. फक्त आता प्लॅन्ट क्लिनिंग करून घेणार आहे. भांड्यांचं क्लिनिंग झालं, आता प्लॅन्ट क्लिनिंग राहिले. प्लॅन्ट क्लिनिंग आता लागलीच करून घेणार. खवा होईपर्यंत तेवढी कामं होऊन जातात, मशीन रिकामी राहत नाही दुसऱ्या कामासाठी. खव्यासाठीचं दूध टाकले ते आत्ता 12:30 वाजलेत. ह्या स्टेजला आले बघा, अजून खवा काय नाही आला. मी आता प्लॅन्ट क्लिनिंग करून घरी जाऊन जेवून येणार आहे. मग बघूया खवा येतोय का काय, कसं होतंय. खवा आपला लास्ट स्टेजला आलाय, अजून पूर्ण रेडी नाही झाला, तयार नाही झाला. बघा लास्ट स्टेज आहे खव्याची. आता खूप लक्ष द्यायला लागते शेवटच्या स्टेपला खवा आल्यानंतर. फायनली खवा आपला बनवून तयार आहे. मशीनला असताना मला शूट घ्यायचं गडबड झाली माझी काढताना, कारण खवा आल्यानंतर लगेच काढावा लागतोय. असा बनलाय बघा आपला खवा. झालाय बनवून खवा. आता मशीनचं क्लिनिंग चाललंय. हे लास्ट माझं मशीनचं क्लिनिंग चाललंय. खूप वेळ लागतो क्लिनिंगला, ह्या खव्याच्या बासुंदीच्या क्लिनिंगला खूप वेळ जातो. चाललं आता माझं लास्टचं आम्ही क्लिनिंगचं. नंतर मी घरी जाणार आहे, खूप भूक लागली आहे. झाले आता काम आजचं तरी संपलं आहे काम, उद्या बघू आता काय ऑर्डरचे 21 तारखेपर्यंत 23 तारखेपर्यंत ऑर्डरची कामं आज पूर्ण करून घेतलेत. झालेत फायनली आपली सगळी कामं आज. 1:45 वाजलेत आणि सगळं फायनली क्लिनिंग झाले. आफ्टर आणि बिफोर मशीनचं क्लिनिंग बघितलंच तुम्ही. आता जायचं घरी जेवणासाठी, खूप भूक लागली आता. पनीर पण आपलं बनवून असं तयार आहे बघा. आता कूलिंगसाठी आपलं स्टोरेजला चाललं आहे पनीर. ऑर्डरसाठीचं 30 किलो पनीर आहे, ते बनवून सगळं तयार आहे.